Bihar चे माजी मुख्यमंत्री आणि राष्ट्रीय जनता दलाचे प्रमुख लालू प्रसाद यादव यांनी रविवारी त्यांचा मोठा मुलगा tej pratap yadav यांची पक्षातून हकालपट्टी केली. tej pratap yadav यांना 6 वर्षांसाठी पक्षातून काढून टाकण्यात आले. एवढंच नाही तर लालू प्रसाद यांनी तेज प्रताप यांना यादव परिवारातूनही काढून टाकले. शनिवारी tej pratap yadav यांची एक फेसबुक पोस्ट व्हायरल झाली होती. त्यानंतर लालू प्रसाद यादव यांच्याकडून ही कारवाई करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर या सगळ्या घडामोडी घडल्यानं आता याची चांगली चर्चा व्हायला लागली आहे. लालू प्रसाद यादव यांच्या या निर्णयाचं कारण काय आहे? नेमकं हे प्रकरण काय? tej pratap yadav यांची पक्ष आणि परिवारातून हकालपट्टी का करण्यात आली आहे? फेसबुक पोस्ट नंतर चर्चेत आलेली अनुष्का यादव नक्की आहे तरी कोण? या सगळ्याचा Bihar निवडणुकीवर काय परिणाम होणार? या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. राष्ट्रीय जनता दलाचे सर्वेसर्वा लालू प्रसाद यादव यांनी स्वतःच्याच मुलाविरोधात मोठी कारवाई केली आहे. त्यांचा मोठा मुलगा tej pratap yadav यांनी फेसबुक प्रोफाईलवर एका महिलेबरोबरील पोस्ट शेअर केल्यानंतर लालू प्रसाद यांनी tej pratap yadav यांची पक्षातून हकालपट्टी करत 6 वर्षांसाठी निलंबन केलं आहे. एवढंच नाही तर लालू प्रसाद यादव यांनी तेज प्रताप यांना यादव परिवारातूनही बेदखल केल्याची घोषणा केली आहे. लालू प्रसाद यांनी आपल्या या निर्णयाविषयी एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय, वैयक्तिक जीवनात नैतिक मूल्यांकडे दुर्लक्ष केल्यानं सामाजिक न्यायासाठीचा आपला संघर्ष कमकुवत होतो. मोठ्या मुलाचे व्यवहार, सार्वजनिक वर्तन आणि बेजबाबदार वर्तन हे आमच्या कौटुंबिक मूल्य, संस्कार आणि परंपरांच्या विरोधात आहे. त्याच्या या कृत्यामुळे मी त्याला पक्ष आणि कुटुंबातून बेदखल करत आहे. आजपासून त्याची पक्ष आणि कुटुंबात कोणत्याही प्रकारची भूमिका राहणार नाही. त्याला 6 वर्षांसाठी पक्षातून निलंबित करण्यात आले आहे. तो त्याच्या वैयक्तिक आयुष्यातील चांगले वाईट आणि गुणदोष पाहण्यास सक्षम आहे. जो कोणी त्यांच्याशी संबंध ठेवेल त्यानं स्वतःच्या विवेकबुद्धीने निर्णय घ्यावा. मी नेहमीच सार्वजनिक जीवनात वावरताना योग्य काळजी घेतली आहे. कुटुंबातील आज्ञाधारक सदस्यांनी सार्वजनिक जीवनात हा विचार स्वीकारला आहे आणि त्याचं पालनही केलं आहे, असं त्यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिलंय. बरं, ज्या पोस्टमुळे लालू प्रसाद यादव यांनी स्वतःच्या पोटच्या पोराविरोधात इतका कठोर निर्णय घेतला, ती पोस्ट नेमकी काय होती? तर शनिवारी 24 मे रोजी tej pratap yadav यांनी फेसबुकवर एका महिलेसोबत असलेल्या प्रेमसंबंधांविषयी तसेच 12 वर्षांपासून आपण एकत्र असल्याचे जाहीरपणे कबुली देत पोस्ट केली. ही पोस्ट अशी होती की मी tej pratap yadav आहे आणि माझ्यासोबत या फोटोत दिसणारी मुलगी आहे, तिचे नाव अनुष्का यादव आहे. आम्ही गेल्या 12 वर्षांपासून एकमेकांना ओळखतो आणि एकमेकांवर प्रेम करतो. आम्ही गेल्या 12 वर्षापासून एका रिलेशनशिपमध्ये राहत आहोत. मी खूप दिवसांपासून हे तुम्हा सर्वांना सांगू इच्छित होतो, पण कसे सांगावे हे मला कळत नव्हते. आज मी या पोस्टद्वारे माझ्या मनातील भावना तुमच्यासोबत शेअर करत आहे. मला आशा आहे की तुम्ही सर्वजण माझं म्हणणं समजून घ्याल.
त्यानंतर काही वेळातच ही पोस्ट हटवण्यात आली आणि तेज प्रताप यांनी एक्सवर त्यांचे अकाउंट हॅक करण्यात आल्याचा दावा केला. या संबंधित पोस्टमध्ये त्यांनी लिहिलंय की माझे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म हॅक करण्यात आले आहे आणि माझे फोटो चुकीच्या पद्धतीने बदल करून मला आणि माझ्या कुटुंबियांना त्रास दिला जात आहे. माझी बदनामी केली जात आहे. मी माझ्या हितचिंतकांना आणि फॉलोअर्सना सावधगिरी बाळगण्याचे आणि अफवांकडे दुर्लक्ष करण्याचे आवाहन करतो. दरम्यान ही पोस्ट डिलीट करण्यापूर्वीच सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली. तेज प्रताप यांच्या पोस्टनंतर आणि त्यांच्यावर झालेल्या कारवाईनंतर पोस्टमधील महिलेविषयी नेटकऱ्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. शिवाय तेज प्रताप आणि अनुष्काचे आणखी काही फोटो आणि व्हिडिओ देखील सोशल मीडियावर झळकू लागले. त्यामुळे चर्चेत आलेली अनुष्का यादव नक्की आहे कोण, थोडक्यात जाणून घेऊया. अनुष्का यादव यांच्याविषयी फारशी माहिती सार्वजनिकरित्या उपलब्ध नाही, मात्र त्यांचे RJD connection आता समोर आलंय. माध्यमांमधून समोर आलेल्या माहितीनुसार अनुष्का यादव यांचे कुटुंब पाटण्याच्या लंगरटोली येथे वास्तव्यास आहे. त्यांच्या वडिलांचे नाव मनोज यादव. अनुष्का या RJDच्या विद्यार्थी संघटनेचे माजी प्रदेशाध्यक्ष आकाश यादव यांची बहीण असल्याचं बोललं जात आहे. Tej Pratap yadav यांनीच आकाश यादव यांना RJDच्या विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष म्हणून नियुक्त केलं होतं. परंतु RJDचे प्रदेशाध्यक्ष जगदानंद सिंग यांनी नंतर आकाश यांना पदावरून काढून टाकलं होतं आणि त्यांच्या जागी गगन यादव यांची नियुक्ती केली. आकाश यादव यांनी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष तेज प्रताप यांचा पक्ष सोडला आणि तेज प्रताप यांचे राजकीय प्रतिस्पर्धी पशुपती पारस यांच्या पक्षात सामील झाले. या सगळ्यानंतर आता अनेक प्रश्न उभे राहतात. Tej Pratap Yadav यांना पक्षातून व कुटुंबातून हाकलून लावल्यावर त्यांचं काय होणार? त्यांना RJD पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवता येणार की नाही? तर याचं उत्तर नाही असं आहे, कारण त्यांना पक्षातून 6 वर्षांसाठी काढून टाकण्यात आलंय. जोपर्यंत त्यांची ही हकालपट्टी मागे घेतली जात नाही किंवा रद्द केली जात नाही तोपर्यंत ते RJDच्या चिन्हावर निवडणूक लढवू शकत नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत तेज प्रताप यांना राजद विधानसभेचे तिकीट दिले जाणार नाही. जर त्यांना हवे असल्यास ते अपक्ष म्हणून किंवा स्वतःचा पक्ष स्थापन करून निवडणूक लढवू शकतात. तसेच पक्षातून काढून टाकल्यानंतर विधानसभेचे सदस्यत्व संपणार का? तर याचंही उत्तर नाही. त्यांचे विधानसभेचे सदस्यत्व संपणार नाही. त्यांना विधानसभेच्या सदस्यत्वावरून काढून टाकण्यासाठी पक्षाला विधानसभेच्या अध्यक्षांकडे लेखी अर्ज सादर करावा लागेल आणि यानंतर विधानसभेचे अध्यक्ष निर्णय घेतील. याचा अर्थ असा की सध्या तरी तेज प्रताप यांचे विधानसभेतील सदस्यत्व अबाधित राहणार आहे. Bihar विधानसभेचा कार्यकाळ फक्त नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत आहे आणि यानंतर राज्यात नवीन विधानसभा असणार आहे. त्यामुळे पक्ष त्यांच्यावर कशी कारवाई करेल हे येत्या काळातच समजेल.
पुढचा मुद्दा असा की या सगळ्याचा विधानसभा निवडणुकीवर काय परिणाम होणार? या वर्षाअखेरीस Bihar मध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या प्रतिमेचा तसेच राजकीय फायद्या तोट्याचा विचार करून लालू प्रसाद यांनी तडकाफडकी हा कठोर निर्णय घेतला खरा, पण याचा खरंच काही फायदा होणार आहे का? आगामी निवडणुकांच्या तोंडांवर विरोधकांकडून हा मुद्दा उचलून धरला जाण्याची शक्यता आहे. या प्रकरणामुळे विरोधकांना आयता मुद्दा मिळालाय. सध्या Bihar मध्ये संयुक्त जनता दलाच्या नीतीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली सरकार आहे. गेली 25 वर्ष नीतीश कुमार यांनी कधी भाजप तर कधी राजद बरोबर राहून आपले मुख्यमंत्रीपद कायम ठेवले. मात्र यंदा जनतेच्या मनातील निर्माण झालेल्या सत्ताविरोधी नाराजीनं राष्ट्रीय जनता दलाला नव्या संधीची आशा दिसू लागली आहे. मात्र अशा वेळी निवडणुकीत तेजप्रताप यांच्या या प्रकरणाचा फायदा विरोधकांना होईल याची चिंता भासू लागल्यानं लालू प्रसादांनी तातडीनं त्यांना हटवलं. तरीही निवडणुकीपर्यंत हा मुद्दा त्यांच्या पक्षाची पाठ सोडेल असं वाटत नाही. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTVच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.